नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक सुनील पंतखेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झालेले आपण व्हिडिओमार्फत अंदाज दिलेला नाही. तर आजपासून आपण आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो आहे. तर 99% अंदाजक जे आहेत ते खोटे आणि म्हणजे घाबरवण्याचे अंदाज देऊन आपणास एक भीतीचं वातावरण करतात आणि आपण लोक त्यांना सपोर्ट करतात. पण हे एक खेदाची बाब आहे की मी आतापर्यंत आपणास <clears throat> एकही सुद्धा चुकीचा अंदाज दिलेला नाही आहे. आणि विशेषतः जे लांब पल्ल्याचे जे अंदाज आहेत, म्हणजे जवळपास एक एक वर्षाआधी अगोदरचे जे अंदाज दिलेले आहे ते सुद्धा खरे ठरलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा गारपिटीच्या तारखा वगैरे दिलेल्या होत्या ठीक त्याच तारखाला त्याच वेळेस आपणास गारपिटीचे वातावरणसुद्धा दिसलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझी या व्हिडिओद्वारे एकच विनंती आहे की प्लीज मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ आणि माझं चॅनल वाढवण्याकरता आपण मदत करावी. कारण काय होतं आहे की बरेच हवामान अभ्यासक जे आहेत ते प्रीमियम ग्रुप उघडून किंवा कुठल्याही प्रकारची मेंबरशिप मागून आपणाकडनं पैसे घेतात. पण मी गेले 4 वर्षे झालेले आहे, कुणाकडून एक रुपयासुद्धाही घेतलेला नाही आहे आणि घेणारसुद्धा नाही. तर शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे की माझा व्हिडिओ आणि माझा अंदाज हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. तर आज आहे 13 एप्रिल 2025, तर दुपारचे 12 वाजलेले आहेत. तर आता आपण पुढील हवामान अंदाज देऊया. तर शेतकरी मित्रांनो, GFS या मॉडेलनुसार राज्यात एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कुठेही पावसाचं वातावरण नाही. पण नेमकं स्थानिक वातावरणाचा अंदाज देणे हे फार कठीण असतं. कारण की काय होतं की आता इथून इकडे उष्णतेची लाट येणार आहे. 16 ते 22 दरम्यान राज्यामध्ये भयंकर अशी उष्णतेची लाट येणार आहे. तर ही उष्णतेची लाट जी आहे याचा जे पडसाद जे आहे आपल्यास विदर्भास आणि मराठवाडा या भागामध्ये याची झळ पोचणार आहे. तर साधारण 16, 17, 18, 19 या 4 दिवसामध्ये उच्चांकी तापमानाची नोंद ही होणार आहे. तसेच तिकडे 26 तारखेला एप्रिल, 26 एप्रिल, 27 एप्रिल या 2 दिवसामध्ये जवळपास 46 डिग्रीपर्यंत तापमान हे विदर्भामधील चंद्रपूर या भागामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. तसेच भारतामध्ये राजस्थानमधील चुरू वगैरे या ठिकाणी तापमानाचे रेकॉर्ड हे तुटणार आहेत. तर साहजिकच एप्रिल महिना हा ऑन रेकॉर्ड सर्वात उष्ण हा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं पाऊस हा कुठल्या भागामध्ये राहणार आहे. तर राज्यामध्ये पूर्व विदर्भात 16, 17, 18 या 3 दिवस चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या भागामध्ये तसेच नागपूरचा पूर्व भाग या भागामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच राज्याचा जो दक्षिणी भाग आहे, जसं नांदेडचा दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग, धाराशिवचा दक्षिण भाग या भागामध्ये पण थोडं हलकंसं ढगाळ परिस्थितीसोबतच स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो, तसं काही घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. बाकी भागामध्ये कुठेही पाऊस हा राहणार नाही, अपवाद फक्त स्थानिक वातावरण. तर आपण आता बघूया नेमकं तापमान हे केव्हा वाढणार आहे आणि ते कितीपर्यंत जाणार ते. तर सध्या आपण तापमानाचा जो एक पॅरामीटरनुसार आपण जे अंदाज बघत आहे, तर आपणास दिसत असेल की विदर्भामध्ये तापमानाचा पारा हा 42, 44, 45पर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. तसेच मराठवाड्यामधील हिंगोली, जालना परिसर, नांदेड परिसर या भागामध्ये उष्णतेची तीव्र लाट अशी आपणास बघावयास मिळेल. बाकी राज्याचा विचार जर केला तर सामान्यपेक्षा जास्त वातावरण, जास्त तापमान हे आपणास बघावयास मिळेल. नक्कीच एप्रिल महिना हा सर्वात उष्ण ठरेल, यात वावगं काही ठरणार नाही. IMD नुसार काही भौगोलिक कारणे जे आहेत त्यानुसार आपण हे बघूया सध्या वातावरणामध्ये काय हालचाल होणार आहे. तर सध्या वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी विक्षोभ एक ट्रफच्या स्वरूपात बनलेला आहे आणि दक्षिण दक्षिण पूर्व मध्य प्रदेशवर 0.9 किलोमीटरच्या वरच्या थरात एक सायक्लोनिक सर्क्युलेशनसुद्धा आहे. सध्याचा जो एक ट्रफ सुद्धा मध्य प्रदेशवर घोंगावत आहे आणि मध्य प्रदेश आणि तेलंगणा तसेच विदर्भावर सध्या तो घोंगावत आहे आणि समुद्रसपाटीपासून 0.9 किलोमीटरवर वारे वाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील जो पश्चिमी विक्षोभ आहे तो साधारण 16 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. म्हणजे आपणास आतापर्यंत लक्षात आले असेल की जेव्हा जेव्हा पश्चिमी विक्षोभ येतो तेव्हा तेव्हा थोडं गारपिटीसाठी वातावरण बनण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की तो नेमकं पश्चिमी विक्षोभ ॲक्टिव्ह राहील की पॅसिव्ह राहील हे त्यावरून त्यावेळच्या अंदाजावर कळत राहतं. तर सध्या तरी कुठेही राज्यात गारपिटीची शक्यता नाही आहे, म्हणून कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि राहिला प्रश्न पावसाचा, तर सध्या एप्रिल शेवटच्या आठवड्यापर्यंत कुठेही पावसाचं असं ठळक वातावरण नाही आहे, कारण की त्यामागे कुठलीही अशी सिस्टीम नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, एप्रिलच्या 27 ते 29 दरम्यान आपण चित्र हे आपण जे ग्राफिक्सनुसार जे बघत आहात, तर तेव्हासुद्धा राज्यामध्ये असं विशेष असं फारसं पावसाचं वातावरण आपणास बघायला दिसत नाही आहे. पण काय होतं आहे की साधारण 30 तारखेला दक्षिण भारतामध्ये हवेचं जवळ क्षेत्र तयार होताना दिसत आहे. तर यामुळे काय होतं आहे की राज्यात हे बाष्प खेचलं जातं सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळं. तर याचा परिणाम म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये तर पावसाची शक्यता राहील. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच धाराशिवचा दक्षिण भाग, नांदेड, लातूरचा दक्षिण भाग या भागामध्ये पावसाची शक्यता ही मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये राहणार आहे. आणि पुढील मेचा जर अंदाज बघितला तर साधारण 22 ते 29 मे दरम्यानसुद्धा राज्यामध्ये अवकाळीचं सावट हे आपणास बघायला मिळेल. मेमध्ये सुद्धा तापमान हे प्रचंड राहणार आहे. तर यामुळे आपण काय करावं, आपली आणि जनावरांची योग्य ती काळजी घ्यावी. पुढेही तापमान भरपूर राहणार आहे. मुळातच 2025 हे सर्वात उष्ण ठरणार यात काहीही शंका नाही आणि हे आपणास मी मागील वर्षीसुद्धा सांगितलेले होते. तर राहिला प्रश्न मान्सूनचा, तर मान्सूनचा आपण मागील 28 ऑगस्टलाच जो अंदाज दिलेला होता की यावर्षीसुद्धा पाऊस हा जोरदार राहील, जूनमध्येच चांगली सुरुवात करेल आणि खास करून जो अवर्षणग्रस्त भाग आहे, जो पर्जन्य छायेच्या प्रदेशात जो भाग येतो त्या भागामध्ये यावर्षी पाऊस हा चांगला होईल आणि हे 100% खरं ठरणार, एवढं मात्र खरं आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि गरजू शेतकरी मित्रांना व्हिडिओ आवश्यक पाठवा.